नमस्कार, मी मंजिरी. एम व्ही टीव्हीच्या बाप्पा मोरया रे या खास सदरामध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नवी मुंबईत सध्या बाप्पा मोरयाचा जयघोष सुरू आहे. अशातच विविध ठिकाणच्या बाप्पांचं दर्शन आमदार मंदाताई देखील घेत आहेत. अशातच गौरी आगमनाच्या दिवशी बाप्पाचे देखील दर्शन घेऊन आमदार मंदाताईंच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने आरती देखील करण्यात आली.
सकाळ होते ज्यावेळी आपण उठतो आणि सकाळीच उठल्यानंतर आपण वृत्तपेपर सुद्धा वाचतो. ती सकाळ सकाळच्या नावाने नेहमी होते इथे. सुरुवातीला ज्यावेळी मी नगरसेविका झाले आणि सकाळी इथे येणार म्हणून आम्हाला सगळ्या नगरसेवकांना नगरसेविकांना खूप लोकप्रतिनिधींना आनंद झाला. मी आता जुन्या आठवणी साहेबांबरोबर शेअर करत होती की सकाळच्या माध्यमातून आम्ही मेहंदी स्पर्धा असेल, कुकिंग स्पर्धा, महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम, आरोग्याची स्पर्धा, वेगवेगळ्या स्पर्धेतून आम्ही इथे सकाळचं जे माध्यम आहे ते वाढवलं, सर्क्युलेशन वाढवलं, सकाळ लोकांपर्यंत नेलं. पण आम्ही ज्यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचो तर आम्हाला आमच्या बातम्यांना न्याय नाही मिळायचा. एक कॉलम कधी असली तर आली, नाही तर नाही आली, कारण इतक्या बातम्या असायच्या आणि सकाळ वृत्तपत्र त्यावेळी इथे एकच होतं. आणि त्यावेळी आम्ही असंच वर्धापन दिवस सकाळच्या खालीच आम्ही हे करायचो. त्या सकाळच्या कार्यक्रमामध्ये एकदा प्रतापराव पवारजी आले आणि त्यांनी मागणी केली नगरसेविका म्हणून की आमच्या बातम्यांना इथे न्याय नाही मिळत, आपण एक पुरवणी किंवा एक पान आमच्यासाठी स्पेशल नवी मुंबईसाठी आपण सुरू करावं. आणि त्यांनी खरोखरच मान्य केलं आणि ही नवी मुंबईची पुरवणी जी आहे ही त्यावेळी माझ्यामुळे सांगायला मला आनंद वाटेल, त्याही सुरू झाली. आणि नंतर आता अनेक पुरवण्या सर्व वृत्तपत्राच्या सुरू झाल्या, पण विशेष म्हणजे सकाळची पुरवणी ही पहिला प्रथम नव्या मुंबईतून सुरू झाली. आणि आता आपण पाहता सगळ्या वृत्तपत्राच्या पुरवण्या आपलं पाहुणे येत आहे. पण सकाळ ज्यावेळी सुरू झाला त्यावेळी छोट्या छोट्या या बातम्यांतून सगळ्या गावाला इथल्या विशेष ज्या ज्या घटना घडतील त्यांना न्याय देण्याचं काम सकाळी नेहमीच केलं. अनेक उपक्रम मी सकाळबरोबर मी स्वतः राबवले. मग सामुदायिक विवाह असतील किंवा आम्ही सकाळच्या माध्यमातून महिला उद्योग महोत्सव असे मोठे मोठे कार्यक्रम बचत गटांच्या माध्यमातून शंभर शंभर स्टॉल लावून आम्ही वाशी रेल्वे स्टेशन जिथं आता एक्झिबिशन सेंटर आहे या इथं आम्ही कार्यक्रम घेतले त्यावेळी. आणि सकाळचं आणि माझं एक वेगळंच नातं होतं आणि त्या नात्यातून मग आम्ही सकाळ जेव्हा नगरसेवक असताना हे सकाळ नामकरण माझ्या डोक्यात आलं की सकाळचं नाव हे तिथून आपलं सुरुवात झाली हायवेवरून, तर या हायवेपर्यंत ते नाव लागलं पाहिजे आणि तुम्ही ते लावा. अजून तसं काही माझ्या मनासारखं बोर्ड लागत नाही आणि ते लावावं. आणि त्यापासून मग आम्ही वेगवेगळे मग गणपती मांडू, हे करू ते करू, म्हणजे सकाळचं आणि लोकांचं नातं जोडण्यासाठी आम्ही खूप काम केलं की लोक इथपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि अनेक लोक पूर्वीपासून सकाळमध्ये येऊन गणपतीच्या निमित्ताने भेट देतात. आपले सकाळचे डेकोरेशन करणारे जे आहेत नरेंद्र, मी कित्येक वर्ष त्यांचं इथं काम पाहते आणि गणपतीला आल्यावर एक आनंद वेगळा वाटतो की त्याच्या कलेला कुठेतरी या सकाळच्या माध्यमातून एक संधी मिळते. पण असंच प्रदर्शन मला वाटतं तू नवी मुंबईसाठी करावं आणि ते मी करून देईल, कारण कलाकारांना नेहमीच सकाळी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि खरोखर एखादी व्यक्ती काम चांगलं करत असेल त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि ते कौतुक करताना मला नेहमीच आनंद वाटतो. मी नेहमी आला तर म्हणते की तू एकदा तरी प्रदर्शन कर काहीतरी, आम्ही तुला मदत करू, हॉल मिळवून देण्यापासून सगळं काम. एक सकाळचं नाव होईल, एक सकाळचं तू इथला पूर्वीपासून काम करणारा, तुझंही नाव आहे. सगळे आपले लोकप्रतिनिधी आहेत, पत्रकार आहेत, अतिशय चांगल्या उत्कृष्टप्रमाणे बातम्या आपल्या करत असतात ते. पण सांगायचं एकच आहे की आपण सर्वांनी जर मिळून काम केलं तर निश्चित स्वरूपात कुठलंही काम एकजुटीने आणि चांगलं होईल. आणि आता आपलं नेतृत्व आहे त्यामध्ये एक चांगलं पुन्हा सकाळचं माध्यम उभं राहिलेलं आहे. विविध कार्यक्रम असतील तर आम्हाला कधीच सांगा, आम्ही तिथे मदत करतो. आपण सर्वांनी बोलून मला मान सन्मान दरवर्षाप्रमाणे दिल्याबद्दल धन्यवाद. आणि जुन्या आठवणी मी तुम्हाला सांगितलं, कधीतरी येऊ निवांत, आज खूप कार्यक्रम आहे. मनापासून सगळ्यांना गणपतीच्या पुन्हा पुन्हा एकदा शुभेच्छा.
हीच परंपरा कायम ठेवत एन आर I परिसरात आमदार मंदाताईंनी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी उपस्थिती दर्शवली. या ठिकाणी माता की चौकी आयोजित केली होती, ज्यात भक्तगणांनी सहभाग घेतला. यावेळी आमदार मंदाताईंनी मनोभावे हात जोडून प्रार्थना केली व आशीर्वाद घेतला.
यहाँ काफ़ी हमारी माता बहनें सबसे ज़्यादा बड़ी संख्या में है। मुझे लगता है सत्तर टक्का हमारी महिलाएं इधर है, तो उनके लिए मुझे बात करना बहुत खुशी है। जब भी मुझे कहा कि इस बार बच्चे वापस पार्टिसिपेट कर रहे हैं, तो मैं पाटिल को कहा कि आप क्या देने वाली हो प्राइज में, बच्चों को एक छोटी सी गिफ्ट दे देना। तो मैं उसी दिन भेज दिया। मृदुला जी ने बनाकर गोल्ड पेपर लगाकर एकदम रेडी कर कर लाया है। अग्रवाल जी, मैं कहना चाहती हूँ, आपकी सोसाइटी नवी मुंबई में सबसे बड़ी सोसाइटी है और अच्छी तरीके से आपने उसको रखा हुआ है, मेंटेन किया हुआ है, गार्डन रखा हुआ है। आपको कुछ दिक्कत है नहीं है, मुझे भी लग रहा है, मगर अब इस बार बारिश बहुत हो गई है। मुझे पता है लीकेज सब बिल्डिंग में, मेरे ही घर में भी हो रहा है।
तो ये तो अपन सोसाइटी से तो सब कर लेते हैं, मगर भविष्य में अगर कुछ आपको या कुछ भी तकलीफ है या किसी का एडमिशन है एम बी बी एस, तो मुझे मालूम है आपको दूसरी तकलीफ तो कुछ नहीं हो सकती है, मगर एडमिशन जो ऐसी चीज़ है, जिधर भी मैं हाई फाई सोसाइटी में जाती हूँ उधर एडमिशन की काफ़ी दिक्कतें होती है। अगर आप बोलेंगे तो अपन एक साल में इनके लिए एक अच्छा health checkup camp senior citizen के लिए वगैरह हम लोग करेंगे। और आपको जो भी यहाँ कैंप लेना है, कुछ भी लेना है, कभी भी मुझे कहो, मैं सारी यहाँ पर योजना लगा लूंगी। खाली आपको आकर वहाँ सहयोग से आपको अपने जो सीनियर सिटीजन वगैरह है, अभी मैंने सानपाड़ा में लिया था, दो दिन साढ़े तीन सौ चार सौ लोग आते थे, कर, करीब से करीब सात सौ से आठ सौ लोगों ने उसका फायदा उठाया। सब पढ़े लिखे, सब अच्छे घर के लोग थे, फिर भी सब एक जब एक साथ जुड़ते हैं तो उसका आनंद और होता है। आज गणपति है, गणपति के बहाने आप लोग सब मिलते हैं ना, तो मुझे मालूम है आप एक में को छह महीना भी देखते नहीं होंगे, क्योंकि हर लोग अपने अपने काम में आज बिजी है, सबका शेड्यूल बिजी है। मैं महिला से कहूंगी आप एक अच्छा ग्रुप बनाओ और हर महीना कोई ना कोई प्रोग्राम लो, मुझे बुला, मैं आपको अलग-अलग यहाँ पर एक मालूमात दे सकती हूँ।
आजच्या बाप्पा मोरया रे या सदरामध्ये इतकंच. पुन्हा भेटूया उद्या याच वेळी. तोपर्यंत पाहत राहा एम व्ही टी व्ही. नमस्कार.